सामना कोलकाता नाईट रायडर्स आणि लखनौ सुपर जायंट्स या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. कोलकाता नाईट रायडर्सनी आतापर्यंत चार चार सामन्यामध्ये तीन विजय आणि एक एका पराभवासह कोलकाता नाईट रायडर्स पॉईंट टेबलमध्ये दुसऱ्या स्थानी आहे. त्याचे स सहा पॉईंट आहेत. तर लखनौ सुपर जायंट्स पाच सामन्यापैकी तीन विजय आणि दोन पराभवासह पॉईंट टेबलमध्ये चौथ्या स्थानी आहे. त्यांचे सहा पॉईंट आहेत. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कोणती टीम strong आहे, कोणती टीम हा सामना जिंकेल, हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, त्या दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे, हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा सामना कोलकाता या ईडन गार्डन कोलकाता या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तेथील पिच बॅटिंग फ्रेंडली आहे. तेथे रन्स खूप होतात. त्या ग्राउंडवरती टोटल अठ्ठ्याण्णव मॅचेस खेळवले गेले आहेत. बॅटिंग पहिली करणारी टीम बेचाळीस मॅचेस जिंकले आणि बॅटिंग दुसरी करणारी टीम छप्पन मॅचेस जिंकले आहे. त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर एकशे पन्नास एकशे सत्तर आहे. सर्वात जास्त टोटल त्या ग्राउंडवरती दोनशे पस्तीस झाला होता. सर्वात कमी टोटल एकोणपन्नास. एकशे पन्नासच्या खाली एकतीस वेळा स्कोर झाला आहे. एकशे पन्नास आणि एकशे सत्तरच्यामध्ये एकवीस वेळा, एकशे सत्तर आणि एकशे नव्वदमध्ये तीस वेळा आणि एकशे नव्वदच्या पुढे सोळा वेळा स्कोर झाला आहे त्या ग्राउंडवरती. मित्रांनो, त्या दोन्ही टीमाच्यामध्ये तीन सामने खेळवलेले आहेत. त्यापैकी लखनौनी तीन सामने जिंकले आहेत आणि कोलकातानी लखनौविरुद्ध अजून खाते उघडलेले नाही. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमांची playing eleven कशी असणार आहे. कोलकाता नाईट रायडर्सकडून फिलिप सॉल्ट आणि सुनील नारायण सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर रघुवंशी, चार नंबरला श्रेयस अय्यर, पाच नंबरला व्यंकटेश अय्यर, सहा नंबरला रमनदीप सिंग, सात नंबरला रिंकू सिंग, आठ नंबरला अँद्रे रसल, नऊ नंबरला मिचेल स्टार्क, दहा नंबरला वैभव अरोरा आणि अकरा नंबरला वरुण चक्रवर्ती अशी असणार आहे कोलकाता नाईट रायडर्सची playing eleven. लखनौ सुपर जायंट्सकडून क्विंटन डिकॉक आणि के एल राहुल सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर देवदत्त पडिक्कल, चार नंबरला मार्कस स्टोनिस, पाच नंबरला निकलस पुरन, सहा नंबरला दीपक हुड्डा, सात नंबरला आयुष बदोनी, आठ नंबरला कृणाल पंड्या, नऊ नंबरला अर्शद खान, दहा नंबरला रवी बिश्नोई आणि अकरा नंबरला यश ठाकूर अशी असणार आहे लखनौ सुपर जायंट्सची playing eleven. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, या मॅचमध्ये कोणती टीम विन करेल, कोणती टीम ही मॅच जिंकेल, कोणती टीम strong आहे, हे आपण कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, माझा अंदाज आहे या मॅचमध्ये कोलकाता नाईट रायडर्स विजय संपादन करेल. त्यांच्या घरच्या मैदानावरती हा सामना खेळला जात आहे, तर कोलकाता नाईट रायडर्स या सामन्यामध्ये विजयी होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आम.